नमस्कार मुलांनो, मी तुम्हाला आज एक छानशी गोष्ट सांगणार आहे. तर चला मग ऐकूया. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता, जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप पसरला होता. फांदीवर पानेच पाने होती. पाणी हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावली होती. बसायला फार मजा होती. याची झाडाची चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायची, किलबिल करत बोलायचे, गोड गोड गाणी गायचे. वडेशाला पाखरांची भाषा समजायची. तो पानाखाली सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिल्ले होती. चिमणी पिल्लू होते, चिनू कावळ्यांचे पिल्लू होते, कानू पोपटांचे पिल्लू होते. या पिल्ले लपाछपी खेळत होते. पारंबी पकडून झोके घेत होती. खूप दंगा करत होती. दुपारी वडेशाची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिल्लांजवळ रागवायचा. पिल्लांना सांगायचा, उंच उंच भूर भूर जा, खूप दूर दूर, खूप कटकट निघून जा, खटपट. पिल्लांना वडेशाचा राग यायचा. ती वडेशाला आईबाबांची नावे सांगायची. नेहमी नेहमी पिल्लांना बोलायचा, ऐकून राहा सांगायचा. वडेशाला राग आला. अचानक पाखरं निघून गेली. तिथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आणि काय करावे? वडेशाला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळी अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटां होते गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लाल चु चुटूक झाली. जाता जाता येता पाखरांना फळे फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशाला हाक मारू लागली. वडेशाला पाखरांची ओढ लागली. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलू लागला, या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेशाजवळ आली. नवी घरटी बांधली. वडेशाजवळ राहू लागली. वडेशाला खूप आनंद झाला. मोठी मोठी झालेली पिल्ले पाहून वडेशाला भरून आला. कशी होती मित्रांनो छानशी गोष्ट? तर मग आपण नेहमी अशा गोष्टी सांगत जाऊ. चला तर मग आपल्या चॅनलला.